लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नंबर प्लेट बदलून चोरट्यांकडून दुचाकीचा राजरोसपणे वापर होत असल्याचा प्रकार समोर आलाय. गुन्हेगारांच्या शोध मोहिमेत चोरटा मोटारसायकल चोरी शोध पथकाच्या हाती लागलेला असून वाहनांच्या इंजिन आणि चेसिस नंबरच्या पडताळणीत तो पोलिसांच्या गळाला लागलेला आहे. संशयिताच्या अटकेने म्हसरूळ पोलीस ठाण्यातील गुन्हा उघडकीस आलाय. समीर उर्फ बबलू सलीम पिंजारी असं अटक करण्यात आलेल्या संशयिताचे नाव असून तो म्हसरूळ येथील चाणक्यपुरीतील वेदांत सिंगमध्ये राहतो. तो सत्तावीस वर्षांचा आहे. शहरातील वाढती वाहन चोरी रोखण्यासाठी शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या वतीने मोटारसायकल चोरी शोध पथक स्थापन करण्यात आलेले आहे. या पथकाच्या वतीनं पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगारांची तपासणी केली जात असून त्यांच्या ताब्यातील वाहनांची पडताळणी केली जात आहे. या पार्श्वभूमीवर पथक मंगळवारी पडताळणी मोहीम राबवत असताना अंमलदार गणेश वडजे यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. रेकॉर्डवरील संशयित पेठ रोडवरील पवार लॉन्स भागात येणार असल्याच्या माहितीवरून सापळा लावण्यात आला. सिद्धिविनायक चौकात दुचाकीवरून आलेल्या भामट्याची वाट अडवून पथकानं तपासणी केली असता तो बनावट नंबर प्लेट लावून राजरोसपणे चोरीची मोटारसायकल वापरत असल्याचं पुढे आलं. इंजिन आणि चेसिस तपासणी त्याच्या मोटारसायकलवरील क्रमांक एम एच पंधरा जी जे शून्य पाच तेवीस अन्य दुचाकीचा असल्याची माहिती अभिलेख पडताळणी समोर आल्यानं पथकानं त्याची कसून चौकशी केली. गेल्या वर्षी नवरात्र उत्सवात त्याने पेठ रोड येथील दांडिया स्थळावरून दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. याबाबत म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्यानं संशयितास मुद्देमालासह म्हसरूळ पोलिसांच्या हवाली करण्यात आलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.